नमस्कार, मी Jayant Deshmukh. महाराष्ट्रीयन लोकांना बिझनेस करता येत नाही, महाराष्ट्रीयन लोक बिझनेसमध्ये कमकुवत आहेत, तुम क्या बिझनेस करोगे, अशा बऱ्याच गोष्टी आपण मागच्या काही दिवसामध्ये और कित्येक वर्षापासून ऐकतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवील वास्तविकता काय आहे, सो that तुम्ही तुमचे डोळे उघडे ठेवून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्राची लोकसंख्या सुमारे तेरा करोड आहे आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास ऐंशी लाख ऐंशी लाख बिझनेसेस आहेत. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, त्यापैकी हे मुंबई, पुणे, औरंगाबाद, नाशिक, नागपूर हे इंडस्ट्रीयल कॉरिडॉर्स आहेत. तर आपण एक असं विश्लेषण करूया की तेरा करोड जी जनसंख्या आहे महाराष्ट्राची, त्याच्यापैकी तीन करोड आपण काढून टाकले हे चार पाच सिटीजमधले जे दहा करोड जी संख्या आहे ती ग्रामीण भागात राहते महाराष्ट्राच्या, आणि ग्रामीण भागामध्ये नाईन्टी फाईव्ह पर्सेंट जे लोक आहेत ते सगळे महाराष्ट्रीयन आहेत. याचा अर्थ असा की जेवढेही बिझनेस महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये चालतात आहे ते नाईन्टी फाईव्ह पर्सेंट बिझनेसेस महाराष्ट्रीयन चालवत आहेत. आता बिझनेसमध्येही दोन प्रकार आहेत. एक आहे फॅमिली ओन्ड बिझनेस, जे वडिलोपार्जित बिझनेस आहेत, आणि दुसरा आहे न्यू जेन बिझनेस, जे नव्याने कोणतरी सुरू करत आहेत ते. सेव्हन्टी नाईन पर्सेंट जे बिझनेस महाराष्ट्रामध्ये आहेत ते वडिलोपार्जित बिझनेस आहे. तर याच्यामध्ये जे जे लोक आहेत, जैन असो, मारवाडी असो, ते वडिलोपार्जित बिझनेस आपले, सिमिलरली महाराष्ट्रीयन लोकही आपले वडिलोपार्जित बिझनेस चालवत आहेत. ट्वेंटी पर्सेंटमध्ये न्यू जेनमध्ये जे टेक्नॉलॉजी ड्रिव्हन बिझनेस आहे, फॉर एक्झाम्पल आता I T company झाले आहे, फिनटेक आलेलं आहे, त्यानंतर लॉजिस्टिक्स आहे, ई कॉमर्स आहे, वेलनेस आहे, हेल्थकेअर आहे, याच्यामध्ये जे बिझनेसेस आता निर्माण झालेले आहेत मागच्या दहा वीस वर्षामध्ये ते झाले न्यू जेन बिझनेस. तर हा प्रश्न नेहमी का विचारला जातो की महाराष्ट्रीयन लोक बिझनेसमध्ये कमकुवत आहेत किंवा महाराष्ट्रीयन लोक बिझनेस करत नाही? याचं कारण असं की ग्रामीण भागामध्ये हे जे वास्तव्य आहे हे लोकांना दिसत नाही. जे हायलाईट होते ते शहरी भागातलं, फॉर एक्झाम्पल मुंबई, पुणे. आता इथे काय झालेलं आहे, इथे मायग्रंट लोक एवढ्या प्रमाणावर येतात कारण त्यांना त्यांच्या राज्यामध्ये जॉब्स नाही आहेत, त्यांना कामं नाही आहेत, तिथे ते बेरोजगार राहतात. तर त्यांना माहिती आहे अच्छा महाराष्ट्रामध्ये गेलं, महाराष्ट्रीयन लोक खूप ओपन माइंडेड आहे, आपल्याला ॲक्सेप्ट करून घेतील आणि त्यांच्या लँग्वेजमध्ये ॲक्सेप्ट करून घेतील. त्यामुळे ते बिनधोकपणे येतात. एक समजा भैया आला तो दहा भैयांना घेऊन येतो. रस्त्यावर भाजीचं दुकान लावतात. आता भाजीचं दुकान लावल्यावर लोक भाजी घेणारच आहेत. त्यानंतर हळूहळू ते आपलं स्थापित होत जातात. तुम्ही भाजी म्हणाल, फळं म्हणाल किंवा अजून काही चायनीज वगैरेचे जे स्टॉल्स आहेत जे रस्त्यावर, ते सगळे त्या लोकांचे आहेत. तर ही लोकं दिसतात म्हणून आपल्याला वाटतं अरे हेच लोकं धंदा करत आहेत. परंतु महाराष्ट्रीयन माणूस इथे कुठेही कमी नाही आहे. महाराष्ट्रीयन माणूस जो धंदा करतो तो सन्मानाने करतो, तो टॅक्स पे करतो. महाराष्ट्रीयन माणूस कमी बोलतो, परंतु तो जेव्हा करतो काहीही तो व्यवस्थित करतो, आणि हाच फरक आहे. तर तुम्ही कुठेही कन्फ्यूज होऊ नका की महाराष्ट्रीयन लोक बिझनेसमध्ये कमी आहेत. महाराष्ट्रीयन लोक कुठेही कमी नाही आहेत. महाराष्ट्र आजच्या तारखेला सगळ्यात जास्त जी एस टी कर स्वरूपात सेंट्रल गव्हर्नमेंटला अरेंज करून देते. महाराष्ट्र पंचवीस ते तीस पर्सेंट जी एस टी दर महिन्याला भारताला देते. तर महाराष्ट्रीयन नागरिक हा सध्या किंवा मराठी भाषिक व्यक्ती हा फक्त महाराष्ट्राला पोसत नाही आहे, हा देशाला पोसत आहे. तर हे लक्षात घ्या, महाराष्ट्रीयन माणसामध्ये खूप ताकद आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्रीयन माणूस हा भारताला पोसतो आहे. महाराष्ट्रीयन माणूस कुठेही व्यवसायामध्ये कमी नाही आहे. आणि जे नरेटिव्ह क्रिएट केलं गेलेलं आहे महाराष्ट्रीयन व्यक्तीबद्दल ते चुकीचं नरेटिव्ह आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय शिवराय.